खालती एक महिन्यापूर्वी एक इन्सिडेंट झाला भुशी डॅमवरती, की काही लोकांचा जीव गेला. त्याच्यानंतर 70% लोणावळा शहराचा बिझनेस हा बंद आहे. लोक पर्यटनाला यायला घाबरत आहेत. 30 ते 40% लोक जे आहेत ते यायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये परत काहीतरी जास्त पाऊस पडून धोका निर्माण झाला, परत 4-5 दिवस बंदी आणलेली गेली. ती बंदी आणल्या गेल्यानंतर प्रशासनाने परत बंदी उचलली व त्याच्यानंतर संध्याकाळी परत प्रशासनाने बंदी आणली. खरं तर लोणावळा शहरात आता पाऊस पूर्णपणे कमी झालेला आहे. जर धोका निर्माण झाला तर प्रशासनाला आम्ही सर्व टॅक्सीधारक पूर्ण प्रकारे मदत करतो व सहकार्य करतो, परंतु पाऊस कमी असल्यामुळे, धोका कमी असल्यामुळे आमची विनंती आहे की प्रशासनाने ही जी बंदी ठेवलेली ही उचलावी. का तर सीझनचे फक्त 4 महिने कमाईचे असतात. तिथं सर्व जणांवरती कर्ज आहे, कर्ज घेऊन गाड्या काढून घेतलेल्या आहेत, त्या गाड्याचं कर्ज फेडायचं आहे. तर लोणावळा शहरात 12 महिन्यामध्ये फक्त 4 महिना धंदा असतो. अनेक मुलांची शाळेची फी असते, ती फी भरण्याचा टार्गेट हा पावसाचे 4 महिना असतो. अनेक लोकांनी बँकेतून कर्ज घेतलेले घर चालवण्यासाठी, काही दवाखान्यासाठी, तो टार्गेट पण पावसाच्या 4 महिन्यामध्ये कर्ज कव्हर करायचा असतो. त्याच्यामध्ये आता जूनचा महिना गेला, जुलैचे पण महिना गेला, राहिले ऑगस्टचा फक्त एक महिना. त्या एक महिन्यामध्ये पण प्रशासन, हवामान खातं बंदी आणत आहे. त्याच्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर उपासमारी येणार नाही, तर उपासमारीची वेळ सुरू झालेली आहे. तर प्रशासनाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आमच्यावरती जी उपासमारी आलेली आहे, आमच्यावरती जी बेरोजगारी संकट आहे, आमची मुलं बाळं जे उपाशी पडत आहेत ते न होता आपण ही जी पर्यटनावरती Bhushi dam, Lions Point, Lonavala शहरात जी पर्यटन आहेत, Khandala, Bhushi dam, Lions Point, Lonavala lake, ही जी बंदी आहे ती तातडीने उचलावी व आमच्या रोजगारासाठी, आमच्या गरिबीसाठी सहकार्य करावे ही विनंती प्रशासनाला आम्ही आज केलेली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पत्रकारांनी आमची मागणी वरती प्रशासनापर्यंत पोहोचवावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.